हॉटेलमध्ये गेलं की पहिल्यांदा आपल्याला आवडतं ते म्हणजे स्टार्टर आणि त्यातले वेगवेगळे प्रकार आपण मागवत असतो. तुम्हाला मी सांगू का, जेवढा आपण मागवायला वेळ घेतो म्हणजे स्टार्टर आपल्या टेबलवरती येईपर्यंत जेवढा वेळ लागतो ना, तेवढ्याच वेळात ही स्टार्टरची रेसिपी तुम्ही घरी बनवू शकता, एकदम झटकीपट. आणि असं वाटतंय ना की ही बाहेरूनच मागवली आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी बोनलेस चिकन घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर असं घट्टसर दही टाकलं आहे, चवीनुसार मीठ, लाल मिरचीची पावडर, मसाले हे तुम्ही तुमच्या टेस्ट वाईज घ्या. मी एक छोटा चमचा लाल मिरचीची पूड टाकली, त्याचबरोबर गरम मसाला टाकलेला आहे आणि जसं की मी सांगितलं त्याप्रमाणे टेस्ट वाईज मसाले ॲड करा. एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे, तर घरी बनवलेली असेल तर खूप छान. आणि हा आहे चिकन 65 मसाला, कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता, पण मला जर पर्सनल विचारलं तर मी लकीचा वापरते, कारण त्याची चव खूप छान आहे त्या मसाल्यांची, म्हणजे बिर्याणीचा असो किंवा स्टार्टरचा असो. आता इथं मी पेड प्रमोशन वगैरे काही करत नाही, मी माझ्या पर्सनल अनुभवाने सांगते. याच्यामध्ये 4-5 मी कढीपत्त्याची पानं पण तोडून घातलेली आहेत, कारण चिकन 65 म्हटलं की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं येतात. आता याला छान असं मिक्स करायचं. हे मॅरिनेशनलाही आपण ठेवू शकता. आणि मी एकदम सोपी रेसिपी सांगतेय, जास्त काही तामझाम करायची गरज नाही. मी फक्त हे 5 ते 7 मिनिटासाठी मॅरिनेशनला ठेवलं होतं. जेवढ्या वेळ तुम्ही ठेवाल तेवढीच ही छान अशी चव येते. पण झटकीपट बनवते म्हणून मी लगेच याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर ॲड केला आहे. आता जास्त प्रमाणात क्रिस्पी जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तर याच्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर हे तुम्ही एक्स्ट्रा वाढवू शकता. पण मला ठीक वाटलं, म्हणजे थोडीशी चिकनची पण चव आली पाहिजे म्हणून, नाहीतर वरतून फक्त तांदळाचं किंवा कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग असेल तर ते घरात आवडत नाही. ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये ॲड करा. तेल मी अगोदरच तापायला ठेवलं होतं, तर तुम्ही डायरेक्ट डीप फ्रायही करू शकता भरपूर तेलामध्ये, पण मी इथं एका पॅनमध्ये एवढंच तेल घेतलं आहे आणि जसं आपण भजी तळतो त्याप्रमाणे हे सगळं तळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला दाखवते लास्टला मी मॅरिनेशनलाही कमी वेळ ठेवलं होतं आणि तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर हे कमी प्रमाणात वापरल्यामुळे हे चिकन नंतर थोडं थोडं दिसायला लागलं. आणि जर तुम्हाला तसं नको असेल तर याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ नक्की एक्स्ट्रा वापरा, पण थोडीशी चव याची पण आली पाहिजे ना. बघा खूप छान असा कलर आलेला आहे. पहिल्यांदा मी मीडियम गॅसवरती याला छान असं शिजवून घेतलं, म्हणजे चिकन शिजलं पाहिजे त्याप्रमाणे. आणि नंतर मी याला मोठ्या गॅसवरती, म्हणजे पलटल्यानंतर याला मी मोठ्या गॅसवरती फ्राय करून घेतलं, म्हणजे छान असा रेड कलर येईल. दाखवते तुम्हाला मी कशाप्रमाणे, हे बघा. तर हे मोठ्या फ्लेमवरती अशा प्रकारे मी छान क्रिस्पी होईपर्यंत याला फ्राय करून घेतलं. आता याला आपण काढून घेऊयात आणि खूप छान असा कलर देखील आलेला आहे आणि एकदम झटकीपट आहे की नाही रेसिपी. जर मॅरिनेशनला जर वेळ असेल तर ठेवा, नाही ठेवलं तरी काही एवढा फरक पडत नाही आणि जर ठेवलं तर चांगलीच गोष्ट आहे. त्याच तेलामध्ये थोडंसं मी तेल ठेवलं होतं, त्याच्यात 2 चमचे मी बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे. लसूण जेवढा टाकेल तेवढी छान चव येते. त्याचबरोबर 2-3 हिरव्या मिरच्या अशा कट करून टाकल्यात आणि कढीपत्त्याची पानं, कारण कढीपत्ता लागतोच याच्यामध्ये. हे जे चिकन फ्राय केलं होतं ते फक्त आपल्याला याच्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता घरात तुमच्या लोकांना काय आवडतं, कसं आवडतं त्याप्रमाणे हे तुम्ही नंतर म्हणजे बनवू शकता. कसं की याच्यामध्ये तुम्ही सोया सॉस, चिली सॉस पण टाकू शकता, चायनीजसारखं स्टार्टर होईल. आणि जर याच्यामध्ये लिंबू आणि चाट मसाला जर टाकायचा असेल तेही टाकू शकता गॅस बंद झाल्यानंतर. पण प्रत्येकाच्या चवी वेगवेगळ्या असतात. मी अशाच प्रकारे याला थोडंसं फ्राय करून घेतलं आहे. त्याचबरोबर स्टार्टर म्हटल्यानंतर आपल्याला सॅलड तर पाहिजेच. मला स्टार्टरमध्ये सॅलड खूप आवडतं. तर इथं मी कोबी, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर अशी चिरून घेतली आहे. उभे उभे चिरलेत कांदा, कोबी, टोमॅटो. त्यात मी चाट मसाला, लाल मिरचीची पूड आणि थोडंसं मीठ घातलं आहे. त्याचबरोबर लिंबू पण घातलेलं आहे. याला छान मिक्स करायचं आणि स्टार्टर म्हटल्यानंतर सॅलड तर छान असं चटपटीत झालं पाहिजे. आता रेस्टॉरंटसारखंच सर्व करूयात. तर पहिल्यांदा इथं सॅलड घालायचं आहे आणि सॅलड याच्याबरोबरच खावंसं वाटतं, म्हणजे स्टार्टर असेल तर असं सॅलड नुसतं जात नाही. मग खूप सारं सॅलड बनवा आणि त्याचबरोबर आपल्या शरीरात सॅलड पण जाईल. आणि हे जे चिकनचे पीसेस आहेत ते याच्यावरती टाकायचे आणि मस्त अशी प्लेटिंग करायची. तर हे तुम्ही असंही खाऊ शकता. मी शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी आहे त्याच्याबरोबर हे सर्व केलेलं आहे. आणि जर चायनीजमध्ये बनवलं तर त्याला काही गरज नाही पडणार, पण शेजवान चटणीबरोबर खूप छान लागतं. खूप मस्त, अप्रतिम, एकदम झटकीपट असं झालेलं आहे. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा, आहे की नाही सोपी हेही. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि हां, सबस्क्राईब करायला काय विसरू नका.